मानसी काय करते?
मी ओली भेळ, चिरमुरे, फुटाणे, वाटाणा, फरसाणा वगैरे जे पण आपल्या ओली भेळमध्ये असतं ते थोडंसं मी माझ्या मला जे आवडतं ते इन्ग्रेडियंट्स मी याच्यामध्ये ॲड केले. आणि कॉमेंटमध्ये तुम्ही भेळ कशी करता ते पण मला नक्की सांगा. तुम्हाला ओली भेळ आवडते का नाही ते पण सांगा. आणि चॅ चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि असंच तर ना ह्याच्यामध्ये मी गुळाचं गुळ म्हणजे साखर आणि चिंच टाकलेली आहे पाणी करायला, आणि बाकीचं कांदा वगैरे ते मी टाकले. आता हे ना मी थोडंसं शिजवून घेणार पाणी आणि चटणी वगैरे टाकून मस्तपैकी भेळ खाऊयात आपण.
आणि इथं मी गूळ आणि साखरेचं पाणी ॲड केलं आहे. ह्याच्यामध्ये खूप काही टाकतात, पण मला फक्त हे दोनच इन्ग्रेडियंट्स आवडतात म्हणून मी हे दोनच टाकलेत. आणि मी रेग्युलर घरच्या घरीच करत होते म्हणून मी पटकन होईल अशी झटपट भेळ बनवत होते. त्याच्यानंतर मी हे हल हलवून घेतलं, सगळं पाणी मिक्स वगैरे करून घेतलं. पाणी मिक्स झाल्यानंतर मी लगेचच त्याच्यामध्ये कांदा ॲड केला, टोमॅटो ॲड केला, कोथिंबीर ॲड केली. तुम्ही ना तुम तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तो कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे बेसिक आहे, हे प्रत्येक भेळमध्ये ॲड केलेलंच असतं. तर मला एवढंच आवडतं तर मी हे ॲड केलं आहे. तुम तुम्ही तुमच्या हिशोबाने काहीही ॲड करू शकता. तसंच मी चाट मसाला, चटणी वगैरे याच्यात ॲड केल्यानंतर मी थोडंसं मिक्स करून खाल्लं, इतकं छान लागलं. आणि तुम्ही हे बघू शकता. तुम्हाला भेळ आवडते का नाही मला कॉमेंटमध्ये नक्की.